नमस्कार. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळशी मातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याकडे सुवासनी बायका दिवस उगवायलाच काही बायका गावाकडे पहा दिवस उगवतात, तुळशी मातेला पाणी घालतात. आंघोळ केली की आपण पहिल्यांदा तुळशी मातेला पाणी घालतो आणि तुळशी वृंदावन प्रत्येक घरामध्ये तुळशी वृंदावन असतं. प्रत्येक घरामध्ये तुळशी वृंदावन असल्याशिवाय ते अंगण परिपूर्ण, ते घर परिपूर्ण नसतं. आणि अशा तुळशी मातेचा विवाह आपण प्रत्येक वर्षी विवाह करत असतो. आणि जोपर्यंत आपण तुळशी मातेचा विवाह करत नाही तर यावेळेस तोपर्यंत आपण कुठलेही शुभ कार्य करत नाही. बघा, जेव्हा तुळशी मातेचा विवाह होतो तेव्हा आपल्याकडे शुभ कार्य सुरू होतात, हे तुम्ही पूर्वीनं पाहत असाल. पण ह्या तुळशी विवाहाचं एवढं का बरं महत्त्व असेल आणि हा तुळशी विवाहामध्ये असे काय छोटे मोठे ज्या गोष्टी असतात त्या जर आपण केल्या तर नक्कीच आपल्या घरामध्ये सकारात्मक गोष्टी घडतात आणि लक्ष्मी मातेचं आगमन होतं. तर बघा, जर तुम्ही एकच दिवा बघा तुळशी मातेला जर एकच दिवा लावत असाल तर नक्कीच लक्ष्मी माता स्थिर राहते आणि अखंड लक्ष्मी तुमच्या घरामध्ये नांदत असते. तर बघा, त्याविषयीच मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर तुळशी विवाह कधी आहे, दिवा कधी लावायचा, कोठे लावायचा आणि तेलाचा लावायचा की तुपाचा लावायचा, याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओवरती अगदी बनवून राहा. चला तर मग आपण मेन विषयाकडे वळूयात. सर्वात अगोदर आपण पाहून घेऊया की तुळशी विवाह कधी आहे, त्यानंतर आपण पुढची माहिती घेऊया. तर पंचांगानुसार 2 नोव्हेंबर वार रविवार सकाळी 7:31 ते 3 नोव्हेंबर म्हणजे सोमवारी सकाळी 5:07 असणार आहे. तर उदयतिथीनुसार 2 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी तुळशी विवाह साजरा केला जाणार आहे. त्यामुळे आपल्याला 2 नोव्हेंबरलाच म्हणजे रविवारी तुळशी विवाह साजरा करायचा आहे. आणि अशी सुद्धा आपल्याकडे मान्यता आहे की 2 नोव्हेंबरपासून जर तुम्ही पौर्णिमेपर्यंत तुळशी विवाह करू शकता, अशीही आपल्याकडे प्रथा आहे. तर पण ही तुळशी विवाह शक्यतो तुम्ही शुभ मुहूर्तावरती कराल तर नक्कीच त्याचे आपल्याला चांगले फलप्राप्ती होते. तर बघा, तुळशी विवाह आपल्याला करायचा आहे, पण ह्या तुळशी विवाहासाठी तुम्हाला संपूर्ण माहिती तर मिळेलच. तुळशी विवाह करताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तुळशी ही एक वनस्पती नसून ही एक आपल्या घरात असणारी एक सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारी तुळशी माता आहे. तर बघा, ज्यावेळी तुळशी मातेचा विवाह होतो त्यावेळेस तिथे उपस्थित असणारे बघा, लग्नासाठी आपण प्रत्येकाला इन्व्हिटेशन देतो, जसं की आपल्या हिंदू धर्मानुसार. पण तुळशी मातेच्या लग्नाला असं म्हटलं जातं की सगळे देवी देवता पृथ्वीवरती लग्नासाठी असतात, येत असतात. पण अशातच जर तुम्ही एक दिवा लावत असाल, बघा अशातच तुम्ही या तुळशी विवाहाच्या वेळी जर एक दिवा लावत असाल आणि तो दिवा जर तुम्हाला लक्ष्मी मातेला जर प्रसन्न करणारा असेल, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी माता अखंड नांदते आणि स्थिर राहते, तर या विवाहाच्या वेळेस तुम्हाला दिवा लावायचा आहे. तर हा विवाह तुळशी विवाह कधी आहे तर रविवारी. रविवारी शुभ टाईम तुम्हाला सांगितलेला आहे. पण आपल्याकडे अशी प्रथा आहे की सायंकाळच्या वेळी आपण तुळशी मातेचा विवाह करतो. पण तुम्ही या शुभ मुहूर्तात कधीही विवाह केला तरी चालेल. पण हा आपल्याला सायंकाळच्या वेळी जर तुम्ही तुळशी विवाह करणार असेल तर तुळशी मातेला तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा कुठलाही असू द्या, मातीचा असू द्या किंवा तुम्ही नेहमी तुळशीला एक दिवा लावताना तो दिवा असू द्या, तर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तूप घालायचं आहे. बघ, तूप घालायचं आहे आणि दोन वातीची एक वात करायची, दोन वातीची एक वात करायची आहे आणि हा दिवा आपल्याला तुपाचा लावायचा आहे आणि तुळशी मातेचं जे आपलं तुळशीचं जे रोपटं आहे, रोप आहे, तिथे आपल्याला ठेवायचं आहे. आणि आपल्याला तुळशी मातेला नमस्कार करून तुळशी मातेला आपल्याला दिवा लावताना तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्त राहावी, घरामध्ये लक्ष्मी माता स्थिर राहावी यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. पण हा दिवा तुम्हाला सायंकाळच्या वेळी लावायचा आहे. मी तर म्हणेल तुळशी मातेला तुम्ही रोज सायंकाळचा दिवा लावत असता, पण दिवा प्रत्येकजण लावतो, मग तेलाचा लावतो, तुपाचा लावतो, पण तुळशी विवाह ज्यावेळेस आहे त्या दिवशी तुम्ही आवर्जून छान तुळशी माता सजवून प्रत्येकजण विवाह करतो तुळशी मातेचा. पण या दिवशी जर तुम्ही हा दिवा लावत असेल ना तुळशी मातेला तुपाचा, तर नक्कीच बघा ज्यांचे लग्न रखडलेले आहेत, असे विवाह जे अविवाहित पुरुष आहेत किंवा मुली आहेत ज्यांचे विवाह रखडले आहेत, त्यांनी तुळशी मातेला जर तुम्ही नमस्कारून तुमची प्रार्थना केली, दिवा लावून जर प्रार्थना केली तर नक्कीच तुमचे चांगले योग घडून येतात आणि तुमच्या लग्नामध्ये येणारे जे काही अडचणी आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात आणि तुमचे पुढचे मार्ग मोकळे होतात. त्यामुळे तुम्ही तुळशी मातेच्या विवाहाला हा एक छोटासा उपाय आहे, तो उपाय करा. आणि हा उपाय कोणी करायचा बघा, तुमच्या घरामध्ये कोणाचं लग्न रखडलं आहे, विवाहासाठी अडचणी येत आहे, तर त्या व्यक्तीने हा दिवा लावायचा आहे बघा. आणि जर तुमच्या घरामध्ये सगळं व्यवस्थित असेल तर म्हणजे तुमचा संसार सुखाचा होण्यासाठी तुम्ही दिवा लावू शकता, मग ते कोणी लावू शकता. आणि तुम्ही तुमच्या घरात अखंड सौख्य नांदण्यासाठी सुद्धा आपण लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. तर फक्त हा एकच दिवा आपल्याला लावायचा आहे. तो कधी लावायचा, कसा लावायचा, कुठे लावायचा याविषयीसुद्धा माहिती मी सांगितलेली आहे. तर बघा, हा छोटासा उपाय होता, नक्की आवर्जून करा. आणि आपल्याकडे अशी सुद्धा प्रथा आहे की बघा, जोपर्यंत तुळशी मातेचा विवाह होत नाही तोपर्यंत आपण कुठलेही शुभकार्य करत नाहीत. त्यानंतर बघा, तुळशीचा आधी विवाह होतो, नंतर ना आपल्याकडे शुभ कार्य, मंगल कार्य विवाहाच्या तिथी निघत असतात. तर अशी काही छोटी माहिती होती ती तुम्हाला मी दिलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये करून सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओत.